नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन येत्या काही दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला येथील प्रकल्पग्रस्तांचे नेते लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे यासाठी स्थानिक भूमिपुत्रांचा कोणता इशारा आहे आणि पुढील आंदोलन कशाप्रकारे केले जाईल त्याबाबत आपण या बातमीत माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बातमीची नोटिफिकेशन मिळवून सर्वप्रथम बातमी पहा. स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांचे कैवारी लोकनेते दि.बा. पाटील यांचे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याचे नोटिफिकेशन येत्या 23 तारखेपर्यंत निघाले नाही तर सर्वप्रथम पालघर, ठाणे, नवी मुंबई बंद करू, त्यानंतर लाखोंच्या संख्येने विमानतळावर जाऊ आणि सरकारचे 12 वाजवून टाकू असा इशारा भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्या मामा यांनी सरकारला दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या औचित्याने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आणि नवी मुंबई विमानतळाला त्यांचे नाव देण्याच्या प्रमुख मागणीसाठी रविवारी भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी ते जासई या मार्गावर दिबा मानवंदना कार रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर एक मेळावा झाला. या मेळाव्यात खासदार बाळ्यामामा यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. विमानतळाला दि.बा. पाटील यांचे नाव मिळालेच पाहिजे, एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. जर सरकारने ही मागणी मान्य केली नाही तर या विमानतळावरून एकही विमान उडू देणार नाही असा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. त्याचबरोबर येत्या 15 दिवसात याहूनही मोठे आंदोलन उभारून सरकारला झुकवण्याचा निर्धार सर्व उपस्थितांनी व्यक्त केला. दि.बा. पाटील हे केवळ एक नाव नाही तर शेतकरी, कामगार, आदिवासी आणि सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या चळवळीचे एक प्रतीक आहे. त्यामुळे नवी मुंबई विमानतळाला त्यांचेच नाव देणे हे न्याय असून तीच जनतेची खरी मागणी आहे. उद्घाटन करूनच दाखवा, आमचे 5 हुतात्मे झालेत, आणखीन 15व्याला पण तयार आहेत. सरकारचे 12 वाजवून टाकू, आम्ही कायद्याने मागत आहोत, आमचा हक्क मागत आहोत, भीक मागत नाही असा इशारा भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिला आहे. ठाणे, रायगड आणि पालघर जिल्हा ठरवेल त्या दिवशी मुंबई बंद होईल असा इशारा देत त्यांनी सरकारचे लक्ष वेधून घेतलं आहे.